आज आपण श्रावण स्पेशल अळूवडी करणार आहोत. अळूवडीच्या एका रोलसाठी बेसन पीठ किती घ्यावे, तसेच आपण अळूवडी जेव्हा कापतो ती कुस्करते, ती का कुस्करते, तसेच अळूची पानं जर छोटी असतील तर त्याचे रोल आपण कसे बनवावे. कधी कधी काय होतं, ह्या कापलेले वडे आहेत ना त्या तळताना सर्व त्याचे पदर आहेत ना ते सुटले जातात, तर ते का सुटले जातात या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. अळूवड्या बनवण्यासाठी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक रोल बनवण्यासाठी किती पीठ घ्यायचं, कसा अंदाज लावायचा, तर एक वाटी तुम्ही पीठ घ्यायचं आहे. एक वाटी पीठ घेतलं ना एवढी तर तुमच्या त्याच्यामध्ये एक रोल तयार होतो. तर एका रोलमध्ये किती पानं लावायची, एक चार तरी पानं लावायची किंवा छोटी असली तर पाच पानं लावायची. याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त पानं लावलीत ना तर तुमच्या अळूवड्या आहेत ना त्या गजगजीत होतात. तर इथे मी सहा वाट्या पीठ घेतलेलं आहे. अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी मोठा एक चमचा इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही जास्तीत जास्त इथे दीड चमचा पण तांदळाचं पीठ वापरू शकता. त्याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं खलबत्त्यामध्ये त्याचा ठेचा करून घेतलेला आहे. श्रावण महिन्यात ना खूप जण लसूण खात नाहीत, पण तुम्ही जर लसूण खात असाल ना तर दहा ते बारा पाकळ्या आहेत ना मिरचीबरोबरच त्याचा ठेचा करायचा आणि घालायचा. हे छोटे चमचे आहेत ना मी असे भरून घेतलेले आहेत. एक चार चमचे घरचा लाल मसाला. माझी घरची हळद आहे म्हणून मी छोटा अर्धा चमचा हळद घालते. तुमची जर बाजारची असेल ना तर थोडीशी जराशी जास्त घालायची. हेच दोन चमचे भरून धना जिरा पावडर आणि एक चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हिंग, एक चमचा मीठ घालायचं. पण सुरुवातीलाच ना मीठ जास्त घालायचं नाही, पीठ भिजवल्याच्या नंतर थोडीशी चव घेऊन बघायची आणि मग मीठ घालायचं. सफेदवाले तीळ ना वडीमध्ये घालायचे, खूप छान लागतात. चार चमचे तीळ आहेत. ही एक बुदली तेल घालायचं. तेल घातल्यानं ना वडी खुसखुशीत पण होते आणि खाताना ना आपल्या घशाला अशी चिटकत नाही, म्हणून तेल घालायचं आणि पीठ आहे ना ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर लसूण खात असाल ना तर नक्की याच्यामध्ये लसूणची पेस्ट घाला, वडी आहे ना खूप चविष्ट होते. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. मी इथे देठासकट चिरून घातलेली आहे. अळूवडी अजून रुचकर होण्यासाठी आपण इथे चिंच गुळाचं पाणी घालायचं आहे. मी छोट्या लिंबा एवढा गूळ घेतलेला आहे आणि छोट्या सुपारी एवढी चिंच घेतलेली आहे. दहा ते पंधरा मिनिटं हिला पहिलेच भिजसे घालायचे. हाताने चांगले कुस्करायचे आणि हाताने कुस्करल्याच्या नंतर ना असे हातावर ते पाणी घ्यायचं आणि पिठामध्ये घालायचं आहे. म्हणजे असं आपण हातावर पाणी घेतलं ना की जर तुमच्या चिंचेची काही टरफळं असतील किंवा दोर असतील ते हातावरच आपल्या अडकतात, म्हणजे आपल्या वडीमध्ये ते जात नाहीत. मिक्स करून घ्यायचं आणि जसं लागेल ना तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ आपल्याला जास्त पातळही भिजवायचं नाही आहे आणि जास्त घट्टही भिजवायचं नाही, सरसरीत असं भिजवून घ्यायचं आहे. आपलं पीठ आहे ना तर भिजवून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती मऊसूत असं पीठ भिजवलेलं आहे ते. अजून थोडंसं जरी पातळ जरा केलं ना तरी चालेल, पण जास्त पातळ करू नका. जेव्हा तुम्ही हे पीठ पानाला लावाल ना तेव्हा रोल बनवताना ते पीठ ना बाहेर पडेल, म्हणून पातळ करायचं नाही आहे.
हे पीठ आहे ना ते आपल्याला दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जे पिठामध्ये मसाले घातलेत ना ते चांगले पिठामध्ये मुरले जातील. त्याच्यासाठी इथे मी अळूवडीची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याचा हा देठ आहे ना तो आपल्याला सुरीने काढून घ्यायचा आहे. ह्या ज्या शिरा आहेत ना त्या रोल करताना ना तुटतात, म्हणून त्याच्यावरती ना असं लाटणं फिरवायचं, मग त्या प्लेन होतात आणि मग रोल करताना ना अशा ते तुटत नाहीत आणि आपला रोल आहे तो मध्ये मग फाटत नाही. अशा पद्धतीने आपण सर्व पानांचे दोर काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती लाटणं फिरवून घेतलेले आहेत. सर्व पानं आहेत ते आपली तयार झालेली आहेत. आपल्या पिठाला ना आता दहा मिनिटं झालेली आहेत. तर हे पीठ आहे ना ते आपल्याला फेटून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटं पीठ आहे ना ते फेटून घ्यायचं. असं फेटून घेतल्याने ना पिठामध्ये हवा भरते आणि पीठ हलकं होतं. आणि जेव्हा आपण पानांना लावतो ना तेव्हा त्या पानांचे ना चांगले असे पदर सुटलेले दिसतात वडीमध्ये आपल्याला. वडी बनवताना सर्वात मोठं पान खाली ठेवायचं आणि त्याला पीठ लावून घ्यायचं. पण या पिठाची ना तुम्ही टेस्ट करून बघायची, तुम्हाला याच्यामध्ये मीठ पाहिजे काय गूळ पाहिजे किंवा तिखट पाहिजे तर तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचं आणि परत मिक्स करून घ्यायचं. अशी पानं जर तुम्ही किचनच्या ओट्यावरती लावत असाल ना तर किचनचा ओटा आहे ना तो स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायचा आणि एकदम पातळ पातळ पीठ लावायचं, घट्ट घट्ट लावायचं नाही आहे, कारण आपण ह्याच्यावरती अजून पानं लावणार आहोत. आणि जास्त जर घट्ट घट्ट लावलं ना तर वडी तुमची गिजगिजीत होणार, मग वडी खायला ना चांगली लागणार नाही. पानाच्या सर्व कडेने पण आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. ही अळूवडी ना तुम्ही पोळपाटावर किंवा ताटावर पण घेऊन लावू शकता. ह्याच मापाचं आपल्याला एक पान घ्यायचं आहे, तर तुम्ही असं तरी ठेवू शकता किंवा असं तरी ठेवू शकता. तुम्हाला ज्या साईडनी पान ठेवून रोल बनवता चांगला येईल ना त्या पद्धतीने तुम्ही पान ठेवायचं आहे. मी आज तुम्हाला दोन पद्धतीने रोल कसे बनवायचे ना ते दाखवणार आहे. ह्या पण पानाला पीठ लावून घ्यायचं. लावलेलं पीठ जर जाड वाटलं ना तर असं बोटाने त्याला काढून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपण अजून एक पान ठेवून त्याला पण आपण पीठ लावून घेणार आहोत. जास्तीत जास्त ना चार किंवा पाच पानं लावायची. पाचपेक्षा जर जास्त पानं लावलीत ना तर मग तुमचे वडे आहेत ना ते एकदम गचगचीत लागतात. जर छोटी छोटी पानं असतील ना ती अशी आडवी लावायची. अशी आडवी पानं लावल्याने ना आपला रोल आहे ना तर सर्व साईडने एकसारखाच होतो, कुठे जाड कुठे बारीक असा होत नाही. आणि हे साईडचा भाग आहे ना ही पानाची टोकाची ती वरती दुमडायची आणि त्याला पण थोडंसं असं पीठ लावायचं आणि त्याला गोल गोल असा रोल करत जायचा. हा जो तुम्ही रोल बनवणार आहात ना तो एकदम घट्ट बनवायचा आणि जवळजवळ घट्ट असा रोल करत जायचं. असा जवळजवळ घट्ट रोल केलात ना तर मग ते कापताना किंवा तळताना ना ते सुटत नाहीत. आणि दोन्ही पानं आहेत ना दोन्ही बाजूची अशी आत टाकायची आणि त्याचं तोंड असं बंद करायचं. रोल अजूनच घट्ट होण्यासाठी ना असा गोल फिरवायचा म्हणजे तो घट्ट होतो. दुसऱ्या पद्धतीने रोलची घडी कशी करायची ना ते मी दाखवते. पानाची ही बाजू आहे ना ही पण अशी दुमडायची आणि ही दुसरी बाजू आहे ना ती पण दुमडायची आणि ही खालची बाजू आहे ना ती पण आपल्याला अशी वरती दुमडून घ्यायची आहे. आणि ह्या सर्व बाजूंना ना थोडं थोडं असं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे रोल बनवताना ना चांगला चिटकला जातो आणि मग तो सुटत नाही मग. आणि आपण पहिला रोल बनवला ना त्याच पद्धतीने हा पण रोल बनवून घ्यायचा आहे. एकदम जवळजवळ असं गोल करत जायचं आणि घट्ट घट्ट करायचा.
तुम्हाला कोणती सोपी पद्धत वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही रोल बनवायचे. अशा पद्धतीने आपले सर्व रोल आहेत ना ते बनवून झालेले आहेत. मी सहा वाट्या पीठ घेतलं होतं तर आपले सहा रोल बनवून झालेले आहेत. एकदम परफेक्ट प्रमाण असं आपल्या पिठाचं झालेलं आहे. चाळण बसेल ना असं एखादं मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आणि पाण्याला उकळी आली ना की आपली ही वडीची चाळण ठेवायची आहे. मी इथे कुकर घेतलेला आहे, तुम्ही टोप किंवा कढई घेतलीत ना तरी चालेल. माझी चाळण आहे ना ती कुकरवर बरोबर बसते म्हणून मी कुकर ठेवलेला आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि वीस मिनिटे ह्या वड्या आहेत ना त्या शिजवून घ्यायच्या. वाफ बाहेर जाता कामा नये असं घट्ट झाकण मारायचं. एक वीस मिनिटे ह्या वड्या आहेत ना मी चांगल्या वाफवून घेतलेल्या आहेत. सुरी टोचून बघायचं आपल्या वड्या शिजल्या आहेत का म्हणून. सुरीला काहीच चिटकलं नाही ना की समजायचं की वड्या आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. पण वडी आहे ना वीस मिनिटांमध्ये चांगली शिजल्या जाते. गॅस बंद करायचा आणि वड्या आहेत ना त्या पूर्ण थंड करून घ्यायच्या आहेत. रोल गरम गरम असताना कापलेत ना तर ते रोल आहेत ना ते कुस्करतात म्हणजे तुटतात, म्हणून पूर्ण थंड करायचे आणि मग नंतरच त्यांना कापून घ्यायचे आहेत. असे रोल बनवून शिजवून थंड करायचे आणि थंड झाल्याच्या नंतर एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलेत ना तर हे रोल पंधरा ते वीस दिवस चांगले राहतात. जेव्हा तुम्हाला पाहिजे ना तेव्हा तुम्ही ते काढून तळू शकता. हा माझा अनुभव आहे, त्यांची चवसुद्धा बिघडत नाही. नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीने ठेवून बघा. थंड झाल्याच्या नंतर मी ह्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या पाहिजेत ना जाड पातळ तशा कापून घ्यायच्या. ह्या वड्या तुम्ही शालो फ्राय, डीप फ्राय पण करू शकता किंवा मी जसा तडका देणार आहे ना तसा पण तडका देऊ शकता. पॅन गरम झाला ना की मोठा एक चमचा तेल घालायचं.
तेल गरम झालं की अर्धा चमचा राई, एक मिरची, थोडासा कढीपत्ता आणि दोन ते तीन पिंच हिंग आणि थोडे तीळ.
थोडंसं मिक्स करायचं आणि लगेचच त्याच्यावरती आपण कापलेल्या वड्या ठेवून द्यायच्या आहेत. गॅस बारीकपेक्षा थोडासा जरासा वाढवायचा आणि दोन्ही साईडने यांना खरपूस असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. एक दोन तीन मिनटं एका साईडने शेकून घेतल्या ना की त्यांना पलटी करून घ्यायच्या. आजची जर तुम्हाला अळूवडीची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. रोल तुमचा पोकळ झाला ना तर असे हे पदर आहेत ना हे सुटतात, म्हणून रोल एकदम घट्ट करायचा. अशा पद्धतीने अळूवडीला तुम्ही तडका द्या, खूप छान लागतात. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.